नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एस सी पब्लिकेशन या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P सीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. आजच्या फर्स्ट शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. मित्रांनो, याआधीचे सुद्धा पेपर ॲनालिसिस आपण टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या प्लेलिस्टला भेट देऊ शकता, तुम्हाला तिथे सर्व क्वेश्चन पेपर मिळून जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट विरुद्धचा ठराव मंजूर करण्यात आला? तर मित्रांनो, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात हा ॲक्ट मंजूर झालेला आहे? तर अठराशे सत्त्याऐंशीच्या काँग्रेसच्या मद्रास अधिवेशनात हा ॲक्ट मंजूर झाला. व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट हा मंजूर झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजेच सी आर पी एफचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोण आहेत मित्रांनो सी आर पी एफचे सध्याचे महासंचालक? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, सध्या कोणत्या पदावर कोण आहे यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. त्यामध्ये आता सध्या कोणत्या पदावर कोण आहे ते सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी अजून तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या परीक्षेला जाण्याआधी मित्रांनो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये कोणत्या पदावर कोण आहे यावरती प्रश्न विचारले जातात, तर नक्की पहा तो व्हिडिओ. चला पुढचा प्रश्न पहा, सव्वीस जानेवारी भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला, तर त्याची थीम काय होती असा प्रश्न आहे मित्रांनो. हे जे प्रश्न आहेत मित्रांनो परीक्षेमध्ये विचारले जात आहेत करंट अफेअर्सचे, ते सर्व क्वेश्चन्स तुम्हाला आपल्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. ज्यांनी कोणी अजून आपले करंट अफेअर्सची पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. परीक्षेला जाण्याआधी तुम्ही त्या पी डी एफचा अभ्यास करा मित्रांनो, कारण तुम्हाला त्या पी डी एफचा शंभर टक्के फायदा होईल. नेमकी पी डी एफ कशी घ्यायची त्याबद्दल आपण नंतर बघूयात. तर पहा मित्रांनो, प्रश्न काय विचारलेला आहे, सव्वीस जानेवारी भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला, तर त्याची थीम काय होती असा प्रश्न आहे. तर त्याची थीम होती स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. ही होती दोन हजार पंचवीसची प्रजासत्ताक दिनाची थीम. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती, त्यांचे नाव आहे प्रबोवो सुबियांतो हे आहेत मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणाकडे होते? तर हे होते दादाभाई नौरोजी यांच्याकडे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. अठराशे शहाऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन हे कुठे झाले होते? तर कलकत्ता या ठिकाणी भरले होते, लक्षात ठेवा.
आता पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला कॉल करायचा नाही आहे मित्रांनो. तुम्हाला कोणताही डाऊट असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व टॉपिक आणि मंथली क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, सर्व क्वेश्चन्स हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते सर्व टॉपिक आणि त्यावरील महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. ही पी डी एफ मित्रांनो तुम्हा सर्वांसाठीच महत्त्वाची आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ बनवलेली आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. ही सुद्धा P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. संविधानाच्या कोणत्या कलमात संघ आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोगाची तरतूद केलेली आहे? तर कोणत्या कलमात आहे मित्रांनो? तर कलम तीनशे पंधरामध्ये आहे संघ आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोगाची तरतूद. चला पुढचा प्रश्न, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरण या विषयावर स्त्री शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर ही शिखर परिषद ही हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. कधी मित्रांनो? तर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद शहर सुरक्षा परिषद यांनी हे आयोजित केले होते. दोन हजार चोवीसच्या यू एस ओपन पुरुष एकेरीचा किताब कोणी जिंकला आहे? तर हा किताब इटलीच्या जॅनिक सिन्नरने जिंकला, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, सातवाहन राजवंशाचा सर्वात शक्तिशाली शासक कोण होता? तर गौतमीपुत्र सातकर्णी हा होता. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय क्रांतीची जननी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मॅडम भिकाजी कामा यांची ओळख आहे भारतीय क्रांतीची जननी म्हणून. चला पुढचा प्रश्न पहा, संगणकात फाईलचे नाव बदलण्याचा सर्वात सोपा मार्ग कोणता असू शकतो असा प्रश्न आहे. तर एखाद्या फाईलचं नाव बदलायचं असेल आपल्याला तर सर्वात सोपा मार्ग आहे फाईलवर राईट क्लिक करा, नंतर रिनेम पर्याय निवडा, नवीन नाव टाईप करा आणि एंटर दाबा.
चला पुढचा प्रश्न पहा. कुचिपुडी शास्त्रीय नृत्याचे नाव एका गावाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे, तर त्या गावाचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे आंध्र प्रदेशातील कुचिपुडी या गावाचे नाव आहे. तर या गावाच्या नावावरून कुचिपुडी शास्त्रीय नृत्याचे नाव ठेवण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा. इस्रोने नुकते चाचणी केलेले क्रायोजेनिक इंजिन सीई ट्वेंटी कोणत्या लॉन्च व्हेकलच्या क्रायोजेनिक अप्पर स्टेजमध्ये वापरले जाईल? तर हे launch vehicle L V M three यामध्ये वापरले जाणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था का लागू करण्यात आली? त्याचे कारण काय आहे मित्रांनो? तर ग्रामीण भागात लोकशाही विकेंद्रीकरणाला चालना देण्यासाठी, स्थानिक पातळीवर लोकसहभाग वाढवण्यासाठी आणि ग्रामीण प्रशासन आणि विकास अधिक प्रभावी, जबाबदार आणि पारदर्शक करण्यासाठी त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था लागू करण्यात आलेली आहे. गोविंद वल्लभ पंत कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर ते उत्तर प्रदेश राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. तर त्यांनी एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे चौपन्न पर्यंत या पदावर काम केलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या शहरात सर्वाधिक शहरी लोकसंख्या आहे? तर कोणत्या शहरात आहे? तर मुंबई या शहरामध्ये आहे मित्रांनो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शहरी लोकसंख्या ही सर्वाधिक आहे मुंबई शहरामध्ये. चला पुढचा प्रश्न, बौद्ध धर्माचा प्रचार करणाऱ्याला अशोकाने काय म्हटले आहे? तर त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार करणाऱ्याला धम्म महामंत असं संबोधलं आहे. चला पुढचा प्रश्न पहा. राष्ट्रपती कोणाच्या परवानगीने लोकसभा विसर्जित करू शकतात? तर ते पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार लोकसभा विसर्जित करू शकतात राष्ट्रपती. मित्रांनो पहा, राज्यघटनेच्या कलम पंच्याऐंशी नुसार राष्ट्रपतींना पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, राजस्थानमधील चंद्रकोराच्या आकाराच्या वाळूच्या ढिगाऱ्यांना काय म्हणतात? तर त्यांना बरखान भुरूप असं म्हटलं जातं. हे सहसा कुठे आढळतं मित्रांनो? तर वाळवंटामध्ये आढळतं, लक्षात ठेवा. अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ॲक्टमध्ये गव्हर्नर जनरल कौन्सिलचे एकूण किती सदस्य होते? तर एकूण बारा सदस्य होते. पुढचा प्रश्न, गिनी गुणांक कशाशी संबंधित आहे? तर गिनी गुणांक हे उत्पन्न किंवा संपत्तीच्या असमानता याच्याशी संबंधित आहे. कोणत्या मातीत लोहाचे प्रमाण जास्त आहे परंतु जिप्समचे प्रमाण कमी आहे? तर कोणत्या मातीमध्ये आहे हे? तर लाल माती यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते परंतु जिप्समचे प्रमाण हे कमी असते, लक्षात ठेवा.
विधी सेवा प्राधिकरण कायदा दोन हजार दोनचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर याचे उद्दिष्ट आहे समाजातील दुर्बल आणि गरीब घटकांना मोफत आणि सक्षम कायदेशीर मदत प्रदान करणे. हा याचा मुख्य उद्देश आहे विधी सेवा प्राधिकरण कायदा दोन हजार दोनचा, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल किंवा जी के जी एसची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.